नमस्कार मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी म्हणत होते की Tata सोलर पंप जो आहे त्याचा custumer careचा नंबर द्या, कारण आम्हाला भरपूर सारे प्रॉब्लेम आहेत. आमचं सोलर बसवलेलं आहे, त्याच्याशी काही प्रॉब्लेम आलेला आहे किंवा आम्हाला नवीन कंपनी त्या ठिकाणी निवडायची आहे, त्यामुळे आम्हाला custumer careशी बोलायचं आहे आणि त्यांचा नंबर द्या आमच्या विभागामध्ये. आता आपण भरपूर सारे व्हिडिओ बनवले, व्हेंडर कधी येणार आहे, काय होणार आहे, परंतु आपापल्या विभागानुसार वेगवेगळे त्या ठिकाणी अपडेट असतं आणि प्रत्येक विभागाचा व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे तो तुमच्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये Tata सोलर पंप जो आहे त्याचा तुम्हाला एक custumer careचा नंबर देणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना फोन लावल्यानंतर तुम्ही हवे ते प्रश्न विचारू शकता आणि लगेच त्यांचा दोन सेकंदामध्ये फोन देखील लागला जातो. आम्ही देखील त्यांना फोन करून बोललो, आमच्या विभागामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे ते देखील त्यांना सांगण्यात आले. तुम्ही देखील त्या नंबरवर जायचं आहे, फोन करायचा त्यांना आणि ते custumer careला फोन लावल्यानंतर काय करायचं आहे, त्यांना तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सांगायचे तर आणि तुमच्या विभागाचं नाव, जिल्हा वगैरे सांगितल्यानंतर ते देखील तुम्हाला सांगतील की नेमकं तुमच्या इथे सोलर पंपचा कधी येणार आहे, त्या ठिकाणी स्टॉक कधी सुटल आणि त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी ते टाटाचे किती पंप तुमच्या एरियामध्ये येणार आहेत हे देखील ते सांगतील आणि त्यानुसार तुम्ही ते टाटाचा सोलर पंप निवडू देखील शकता. जर तुमचं जुनं सोलर असेल, तुम्ही बसवलेलं असेल आणि त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असतील, म्हणजे जर काही सोलरच्या प्लेटी फुटल्या असतील किंवा त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होत असेल, काही प्रेशर कमी मारत असेल, त्याविषयी देखील त्यांना तुम्ही फोन करून बिनधास्त विचारू शकता. तर तो नंबर सांगण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण असंच नवीन काय अपडेट सोलरविषयी आला आपण टाकण्याचा प्रयत्न करत असतो. आणि या व्यतिरिक्त जर इतर कंपनीचा नंबर पाहिजे असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या कंपनीचा पाहिजे custumer careचा, तो आम्ही देण्याचा प्रयत्न करू. कारण याआधी आपण भरपूर साऱ्या कंपन्यांच्या टोल फ्री नंबर देखील दिलेले आहेत, त्याविषयी व्हिडिओ बनवले, तुम्ही खाली आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर टाटाचा सोलर पंपचा नंबर तुम्ही नोट करू शकता, मी सांगत आहे, किंवा स्क्रीनवर देखील तुम्ही बघू शकता. तर नंबर असा आहे त्यांचा एक आठ झिरो झिरो चार एक नऊ आठ सात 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 असा नंबर आहे. परत एकदा सांगतो तो नंबर म्हणजे तुमच्या लक्षात येईल, अठरा झिरो झिरो चारशे एकोणीस सत्याऐंशी सत्याहत्तर असा हा त्यांचा नंबर आहे. तर तुम्ही देखील काय करायचं की त्यांना custumer careला फोन करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जे काही प्रश्न पडलेले असेल ते तुम्ही ते त्या ठिकाणी विचारू शकता. परत एकदा नंबर नोट करून घ्या तुम्ही, एक आठ झिरो झिरो चार एक नऊ सत्याऐंशी सत्याहत्तर असा हा त्यांचा नंबर आहे. या व्यतिरिक्त जर दुसऱ्या कंपनीचा पाहिजे असेल कमेंटमध्ये सांगा, त्याविषयी आपण सांगण्याचा प्रयत्न करू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.